नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण म्हणजेच म्हणी व त्यांचे अर्थ, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी. रात्र थोडी सोंगे फार, ह्याचा अर्थ आहे वेळ कमी आणि कामाचा पसारा जास्त. नाव मोठं लक्षण खोटं. बाहेरचा भपका मोठा पण कृतीच्या नावाने मात्र शून्य. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाया मारतो. आंधळा दळतं, कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. अंथरूण पाहून पाय पसरावे. जेवढी मिळकत असेल तेवढाच खर्च करणे. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सेवा पाहावी, नंतर देवधर्म परमार्थ करावा. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती. काखेत कळसा गावाला वळसा. जवळच असलेली वस्तू शोधण्यास दूर जाणे. खाण तशी माती. आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन होणे. नाकापेक्षा मोती जड. मालकापेक्षा नोकराची मिजास अधिक. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पी हळद हो गोरी. कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. सुंठी वाचून खोकला गिळला. काहीही उपाय न करता गोष्ट तडीस जाणे. हत्ती गेला शेपूट राहिले. कामाचा बहुतेक भाग पूर्ण झाला आणि अल्पसाच व्हायचा राहिला. बळी तो कानपिळी. बलवान मनुष्य इतरांवर सत्ता गाजवतो. वासरांत लंगडी गाय शहाणी. मूर्ख माणसात थोडेसे ज्ञान असणाराही शहाणा ठरतो. मूर्ती लहान पण कीर्ती महान. व्यक्ती साधी दिसते पण तिच्या अंगी अफाट कर्तृत्व असते. झाकली मूठ सव्वा लाखाची. गुप्त ठेवण्याजोगे गुप्तच ठेवावे. व्यंग नेहमी झाकून ठेवावे. शीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या छोट्या कृतीवरून चांगल्या कार्याची ओळख पटणे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.